नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, आपण सर्वजण स्वामींची सेवा करतो, भक्ती करतो, पण ही सेवा भक्ती करत असताना आपण स्वतःला स्वामींचे सेवेकरी म्हणून घेत असतो. पण आपण स्वामी भक्ती करत असताना खरोखरच स्वामींनी सांगितलेली पथ्ये पाळतो का, ती आपणास माहीत आहेत का? चला तर मग जाणून घेऊयात. पण त्याआधी गुरुमाऊली या चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. तर मंडळी, आपले विचार स्वार्थाचे नसावेत. स्वार्थामध्ये अभिमान नेहमी जागृत असतो. स्वार्थी मनुष्याला कधीही सुख मिळत नाही. परस्त्री माते समान मानावी, परद्रव्य तुच्छ मानावे. परनिंदा अत्यंत त्याज्य आहे. परनिंदेमध्ये दुसऱ्याच्या दोषांचे चिंतन होत असल्याने ते दोष आपल्याकडे येत असतात. त्यामुळे परनिंदेमुळे न कळत आपण आपलाच घात करीत असतो असे सांगितले जाते. श्री स्वामी समर्थ महाराजांचे अखंड नामस्मरण करावे, मात्र प्रपंचासाठीची कर्तव्य करायला चुकू नये. तसेच कर्तव्यात आसक्ती ठेवू नये. कोणत्याही मोबदल्याची अपेक्षा न ठेवता केलेले कर्मास कर्तव्य म्हणतात. ते कर्तव्य सांभाळून नीती धर्माने वागून आपला प्रपंच करावा आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचे सतत स्मरण करावे. प्रपंच हा मिठासारखा आहे. भाकरीत मीठ घालायचे असते ते चवीपुरते. आपण मिठाची भाकरी करतो आणि त्यात परमार्थ्याचे चिमूटभर पीठ टाकतो. प्रपंचात अनेक वस्तू असतात, त्या कितीही वस्तू आणल्या तरी पुऱ्या पडत नाहीत, कारण एका वस्तूच्या आणण्यामध्येच दुसऱ्या वस्तूच्या आणण्याचे बीज असते. पण परब्रह्म एकदा आले की ते पुन्हा आणायला नको. एका दुकानात पुष्कळ साठा भरलेला आहे, पण आपल्याला पाहिजे ती वस्तू तिथे नाही, म्हणजेच आपल्या दृष्टीने तिथे काहीच नाही. त्याचप्रमाणे सर्व प्रकारच्या मानसिक शक्ती असून तेथे परब्रह्म नसेल तर त्या वस्तू असून नसून सारख्या समजाव्यात. परमात्म्याला प्रपंच रूप बनवण्याऐवजी प्रपंचाला परमात्मा रूप बनवावे, यातच जन्माचे सार्थक आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा व शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.